नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज आपण इथे या व्हिडिओमध्ये एक छान अशी नवीन प्रकारची आणि श्रावण महिन्यात बनणारी भाजी बघणार आहोत. तर आपण ही भाजी बनवून घेत आहोत, फ्राय आलू बीन्स भाजी किंवा याला म्हटलं जातं श्रावण घेवडा बटाटा सुकी भाजी. तर अशा प्रकारे ही भाजी आपण आज बनवून घेणार आहोत. चला तर मग आपण ह्या भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आपण इथे बटाटा आणि बीन्सची भाजी बनवून घेण्यासाठी किंवा श्रावण घेवड्याची भाजी बनवून घेण्यासाठी आपण बीन्सला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अशा पीसेसमध्ये मी कट करून घेतलेला आहे. तुम्हाला यापेक्षा बारीक पीसेस हवे असेल तर तुम्ही तसे पण कट करू शकता. त्यानंतर मी बटाटा हा सोलून स्वच्छ धुवून आणि थोडेसे मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, बटाटा फ्राय झाला की अगदी छान चव लागते, त्यामुळे मी मोठे पीसेस ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे मी बटाटा आणि बीन्स रेडी करून घेतलेले आहे. आता आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे किंवा याची भाजी बनवून घ्यायची आहे. यानंतर मी तिथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. तर मी इथे सर्वप्रथम जिरे मोहरी टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी मोहरी टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये साधारणतः जिरे टाकून घ्यायचे आहे चवीपुरते. तुमची ज्या प्रमाणात भाजी असेल त्या प्रमाणात तुम्ही जिरे मोहरीचं प्रमाण वापरू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे थोडासा हिंग. हिंगाने अतिशय छान चव येते आणि पचनासाठी पण हिंग चांगला असतो, म्हणून हिंग टाकला मी थोडासा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे बटाटे. आपल्याला बटाटे याच्यामध्ये तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाट्याची अतिशय छान चव. तर इथे एक 2-3 मिनिटं झाले आहे, बटाटे चांगले फ्राय झालेले. त्याच्यानंतर मी थोडेसे beans टाकून घेत आहे, थोडे म्हणजे सगळेच टाकून घेत आहे. आणि आपल्याला बीन्सला पण चांगलं 2 ते 3 मिनिट चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी याला मिक्स करून घेत आहे. आपल्याला beans पण 2 ते 3 मिनिट फ्राय होऊन द्यायचं आहे. तर मी याला 2 ते 3 मिनिट फ्राय होण्यासाठी ठेवत आहे. तर अशा प्रकारे मी 2 ते 3 मिनिट beans पण परतून दिले आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता beans हे अतिशय ग्रीन झालेले आहे, चांगले परतलेले आहे. आता मी याला एका ताटामध्ये काढून घेत आहे किंवा एका डिशमध्ये काढून घेत आहे. तर काढताना थोडंसं तेल खाली राहील असं काढून घ्या, म्हणजे थोडंसं तेल असं त्याचं निथळून घ्या.
जर तेल येणार नाही याची काळजी घ्या. आता आपण त्याच कढईमध्ये गॅस चालूच ठेवला होता मी थोडासा मंद आचेवरती एकदम. त्याच कढईमध्ये आपल्याला आता कांदा टोमॅटोची फोडणी देऊन घ्यायची, जे की आपल्याला थोडीशी सुक्या भाजीसाठी ग्रेव्ही म्हणून थोडीशी तयार होईल. ग्रेव्ही तर म्हणता येणार नाही त्याला, पण एक मसाला म्हणूयात आपण, तर आपण तो बनवून घेऊयात. तर मी त्याच कढईमध्ये आता अशा प्रकारे ओनियन आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर मी पहिले टोमॅटो टाकून घेत आहे, ओनियन टाकून घेत आहे आणि आपल्याला याला चांगला लाल रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला थोडासा कांदा परतून झाल्यावर लालसर रंग आल्यावरती टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे, याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे टोमॅटो आणि कांदा चांगला परतला आहे. तर ह्या स्टेजला मी थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करून घेत आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरती धने पावडर. नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे लाल तिखट मिरची. नंतर याच्यामध्ये मी थोडासा कांदा लसूण मसाला वापरत आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरती हळद. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा किचन किंग मसाला वापरायचा आहे. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसला तरी चालेल, तुम्ही कुठल्याही प्रकारचा मसाला वापरू शकता. तर माझ्याकडे किचन किंग मसाला आहे, मी थोडा टाकून घेत आहे तो. याने चव अतिशय छान येते भाजीला, त्यामुळे मी टाकून घेत आहे तो. अशा प्रकारे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे आणि आपल्याला याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आता. तर अशा प्रकारे आपले चांगले मसाले, कांदा आणि टोमॅटो परतलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आपण जे फ्राय केलेले beans आणि पोटॅटो होते ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर मी ते ऍड करून घेत आहे आणि आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी मीठ टाकून घेत आहे आणि याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला साधारणतः 5-1 मिनिटासाठी याला वाफ दाबून ठेवायचं आहे. यात पाणी ऍड केलेले नाही आपण. मीठ टाकल्यामुळे आपलं जे beans असतं त्यालाच पाणी सुटतं आणि त्याच बरोबर तेवढ्या क्वांटिटीमध्ये हे अतिशय छान प्रकारे वाफवून निघतात किंवा फ्राय होऊन निघतात. त्यामुळे मी याच्यावरती 5 मिनिटासाठी असं झाकण ठेवून देत आहे आणि थोडंसं मध्ये आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून साधारणतः 5 ते 6 मिनिटं झालेले आहे. मी याच्यावरचं झाकण काढून घेत आहे आता. तुम्ही बघू शकता आपले beans आणि बटाटा हे चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहे वाफेमध्ये. बघू शकता तुम्ही, अतिशय छान दिसत आहे. तर अशा प्रकारे आपली बटाटा आणि बीन्सची भाजी, सुकी भाजी बनून तयार आहे. आता आपण हिला सर्व करून घेऊयात. तर मी इथे गरमागरम भाजी सर्व करून घेत आहे. अतिशय टेस्टी लागते ही भाजी, नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये मी थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त टेस्टी अशी एकदम अशी छान भाजी बनवून तयार आहे. म्हणजेच श्रावण घेवडा किंवा बटाटा किंवा यालाच म्हणतो आपण beans बटाटा फ्राय. अशा प्रकारे नक्की भाजी बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची भाजी कशी बनलेली आहे या पद्धतीने बनवलेली.
तर कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.